मोबाईल व ॲक्सेसरीजच्या बाजारातील अग्रणी उमिया मोबाईल प्रायव्हेट लिमिटेडच्या भव्य मोबाईल रिटेल दालनाचे उद्घाटन हडपसरमध्ये रविवारी झाले. उमिया मोबाईलचे पुण्यातील हे पहिलेच दालन असून येथे ग्राहकांना सर्व कंपन्यांचे मोबाईल, ॲक्सेसरीज व अन्य इलेक्ट्रॉनिक उपकरणे आकर्षक किमतीत व ऑफर्समध्ये एकाच छताखाली उपलब्ध झाले आहेत. सोलापूर रस्त्यावरील हडपसर गाडीतळ येथे भव्य 1500 स्क्वेअर फूटमध्ये हे दालन दुमजली उभारण्यात आले आहे. उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी ग्राहकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत उमिया मोबाईलच्या या दालनात भरघोस सवलतींचा लाभ घेत मनसोक्त खरेदी केली. विविध ऑफर्स आणि आकर्षक भेटवस्तू यामुळे ग्राहकांच्या चेहऱ्यावरील खरेदीचा आनंद पाहायला मिळत होता.
उमिया मोबाईल आता महाराष्ट्रामध्ये आहे. पुण्याचा पहिला मोठा स्टोर पुण्याचा आता सुरू झालेला आहे हडपसरमध्ये. आमच्या स्टोरच्या खासियत आहे की जे काही नाव तुम्ही ऐकलेलं आहे कंपनीच्या, तो सगळे ब्रँड आमच्याकडे अवेलेबल आहे. फीचर फोन पण आहे आणि स्वस्त दरामध्ये आणि मस्त मोठी मोठी गिफ्ट घेऊन जावा. आमच्या स्टोरला व्हिजिट करा. हे आमच्या पहिला आहे, पण आमच्या गुजरातमध्ये ऑलरेडी 215 स्टोर्स आहे आणि पुण्याचा पहिला आणि महाराष्ट्राचा हाफ सेंचुरी होत आहे. By month end we will be touching 50 stores.
Umiya mobile ही भारतभरात झपाट्याने विकसित होत असलेली मोबाईल रिटेल चेन आहे. मोबाईल व ॲक्सेसरीजसाठी पुण्याची बाजारपेठ खूप मोठी असून येथील ग्राहक चोखंदळ आहे. त्यांना चांगल्या प्रतीचे mobiles, accessories, tablet, smart watch, TV, home appliances यासह इतर इलेक्ट्रॉनिक उत्पादने पुरविण्यावर आमचा भर आहे. अतिशय देखण्या व भव्य दालनात या सर्व गोष्टी उपलब्ध होणार आहेत. लवकरच आणखी काही शाखा सुरू करण्याचा आमचा विचार असून दिवाळीपर्यंत पुणे आणि पिंपरी चिंचवड येथे 9 शाखा सुरू होतील, असे चंद्रमोहन यांनी नमूद केले. सॅमसंगचे विभागीय विक्री व्यवस्थापक सत्यजित पुरी, विपणन व्यवस्थापक रोहित बर्थरे, वितरण प्रमुख विशाल माहेश्वरी, उमिया मोबाईलचे संचालक गिरीश पटेल, किशोर पटेल, बन्नी पटेल, मुख्य कार्यकारी अधिकारी अमित सोमाणी, बिझनेस हेड चंद्रमोहन आदी उपस्थित होते.